आपल्या अभिजात मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे, खप्पड झाले गाल आता विठ्ठलवाडीच चाल. याचा अर्थ होतो म्हाताऱ्या माणसाने सांसारिक किंवा लाभाच्या, लोभाच्या, आर्थिक मानापानाच्या गोष्टींपासून लक्ष काढून पारमार्थिक मार्गाकडे लक्ष केंद्रित केले पाहिजे. त्यातच माणुसकी असते. आपल्या देशाचे कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान बनताच एक नियम केला होता की पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तींना मंत्रिमंडळात किंवा कोणत्याही पदावर ठेवले जाणार नाही, त्यांना मार्गदर्शक मंडळामध्ये सन्मानपूर्वक बसवण्यात येईल. आणि त्यांनी त्यावेळच्या भाजपच्या धुरीणांना त्या त्या नेत्यांची इच्छा नसतानाही मार्गदर्शक मंडळामध्ये घातलं, म्हणजे एकंदरीत घरी बसवलं. खरं म्हणजे त्या लोकांनी आयुष्यभर संघर्ष करून पक्ष सत्तेत आणला होता. असो, आता वेळ मोदींची आहे. काही दिवसांतच ते त्यांच्या वयाची पंच्याहत्तर वर्षे पूर्ण करतील, तेव्हा त्यांनी इतरांसाठी केलेल्या नियमांप्रमाणे वागावे आणि पंतप्रधान पद सोडून श्रीरामाच्या भक्तीत लीन व्हावे. यालाच म्हणतात खप्पड झाले गाल आता विठ्ठलवाडीच चाल. आता बघू ते मोठं मन करून स्वतः पद सोडून सन्मानाने निवृत्ती घेईल की इतिहासाची पुनरावृत्ती होऊन त्यांना पद सोडायला भाग पाडल्या जाईल. त्यांच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा हुशार माणूस तिथे पंतप्रधान बनू शकतो आणि मराठी माणसाला देशाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळू शकते. गुजरात्यांनी आता लोभ सोडावा.